नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालेलो आहोत पिक्चरला. तर संग्रामदादा आलेले आहेत, ताई आलेले आहेत, त्यांचा मुलगा आलेला आहे. तर अं, करतो मस्तपैकी एन्जॉय.
आता आम्ही निघालो आहे पिक्चरला.
येत त्या मागं आणि गर्दी करायला जाऊ नको.
संग्राम हा माझा मित्र आलेला आहे आणि हा आमचा भैया. तर आता मी निघत आहे, पिक्चरला चाललोय, छावा पिक्चर.
कितला घेतलायस ये?
ए लॉक काढ, तेवढं काढलंच काय? तर चला निघूया आता, पहिला पिक्चरला टाइम होत आलेला आहे.
गणपती बाप्पा.
किती वाजता? मोरया.
हो, घर किड्याचं कंपाऊंड बांधलंय की ना.
जागो खुश आहे, आज पिक्चर बघायला जाणार आहे ना जागो. किती दिवसाची इच्छा पूर्ण झाली.
माझा दोस्त काही गाडी बदलत नाही भावा ती स्पार्क.
जसा पिक्चर चालू झाल्यापासून
ते पण
होय,
त्याला जायचं होतं.
माझा
पिक्चर कोणता? छावा.
आणि ताई आलेल्या आहेत.
दोस्त गाडी एवढा झाला की आता.
पिक्चर कोणता? छावा.
हा छावा. भैया, भैया लय दिवसांनी आला होय रे भैया.
हॅशटॅग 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 कर की, हॅशटॅग कर की ते हॅशटॅग आवा.
कसा कसा हॅशटॅग, कसा हॅशटॅग छावा, हॅशटॅग भैया.
हॅशटॅग भैया आणि हॅशटॅग काकी.
काकी कोणती काकी? का काकीला कोल्हापूरची काकी.
कोल्हापूरची, कोल्हापूरची काकी.
भैया आता राहणार आहे.
मागचं एसी चालू करा.
हे कापराच नाही आहे
हम्म, चालू की नाही?
जास्त वासायला
कापूरचा वास आहे.
त्याच्यात ना औषध हेलिकॉप्टर.
हम्म.
नाही, नाही, आत घ्यायला चालू करते ते महादेव
किती वाजले मग आता?
तिकीटा कोणाकडनं घ्यायच्या?
शोचा टायमिंग असेल ना.
पिंगळे म्हणून नाही तिथं, पिंगळे टॉकीज मध्ये.
कोण?
आम्ही कधी गेलो ना ते का आमचं लग्न झालं त्यावेळी नो प्रॉब्लेम पिक्चर बघायला रेडी <laughs> ते पिक्चर बघायला गेलेलो आम्ही दोन वेळा.
काय नाव त्याचं?
आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे. आपली गाडी लावलेली आहे इथे आणि बाकी पार्किंग भरपूर आहे. आज शनिवार असल्या कारणाने गर्दी भरपूर आहे. तर हे पहा, फॅमिली चाललेली आहे पुढं सगळे. जागो हे आम्ही सगळेजण आता बाहेर निघत आहोत ना, गाडी पार्किंग करून. यो यो हनी सिंग
मी आणि भैया वर जातो, मी आणि भैया वर जातो, मग तुम्ही या.
भैया, भैया पप्पाच्या मांडीवर बस. हा,
लिफ्ट चढणार नाही वर. हे बघ.
लिफ्ट मध्ये गर्दी पहा.
दोघांचे बसणार थांबले.
होय होय, असू दे, काय हे दाबा ते.
सावकाश निघाले.
आलेलो आहे आता थिएटरला, सेकंड फ्लोअरला.
तिकीट बुक केल्या पण भेटना झाल्या, कारण की ज्या मित्राने बुक केली होती त्याचा फोन लागना झालाय, त्यामुळं जरा इथं अडचण निर्माण झालेली आहे. मित्र तरी प्रयत्न करत आहे, चेक करतोय भेटते का लवकर. तर हा पिक्चर बघणार आहे आम्ही. एकट्याला एक एक सीट आहे, दोघं ह्या कोपऱ्यात आहे आणि तिघ जण वरती. जावं तू एकटा बसणार काय? चला. तर या स्क्रीनला आता पिक्चरला जात आहोत. सगळ्यांना एक्साइटमेंट आहे, पिक्चर चालू झालाय का काय, लेट झालो आम्ही आणि बहुतेक पिक्चर चालू झालेला आहे. बघा आता थिएटरमध्ये मस्तपैकी नाश्ता करत आहे, घेतलेला आहे, आता जाऊन नाश्ता करायचा आहे. मध्यंतर झालेला आहे, पिक्चरचा इंटरव्हेल झालेला आहे. आणि ह्याच्याच पलीकडे रिलायन्स डिजिटल आहे. तर जागो आता बघा इथं रेसिंग गेम खेळत आहे.
गेम खेळली, कार्ड मिळालं.
नाही बर, मग
मग काय जागू गेलाय ते म्हणजे कार्ड दाखवते.
इथं आमचा भैया खेळत आहे गेम आणि इथं आमचा जागो खेळत आहे गेम. ते कमी झाले का? हे धडका धडकी गाडी खेळायला पोरं. आणि इथं स्वाती आणि ताई साहेब आमच्या काहीतरी डोक्यात चाललंय त्यांच्या पण खेळायचं, बघूया काय खेळतात. इथं पहा जागो बसलेला आहे आता आणि इथं आमचा भैया बसलेला आहे. आता बघूया कधी चालू होते यांची गाडी. भैया बघा तिथं अडकलाय. एक गेमिंग
ते कितीला आहे हो ते? चॉकलेट आलं तर येते, नाही तर येत नाही.
तर हे आहे इथनं असं रिलायन्स मॉल. राहू दे.
त्यापेक्षा पाचशे रुपये बाहेर किती भारी महाग वस्तू आली असती.
आता घरी चाललो आहे. संपलं. पिक्चर पण छान होता, खूपच छान होता, नुसता छान नाही, खूपच छान होता. आणि गेमिंग झोन पण पोरांनी खेळलेला आहे, एन्जॉय केलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.